मांडवा येथे अण्णाभाऊ साठे तैलचित्र व स्मारक लोकार्पण सोहळा संपन्न. लहुजी शक्ती सेनेचे राजाभाऊ इंगोले यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न. पुसद तालुक्यातील मांडवा येथे साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी तैलचित्र स्मारक लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लहुजी शक्ती सेनेचे राजाभाऊ इंगोले हे उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य भोलेनाथ कांबळे, गणेश धर्माळे, शरद ढेंबरे हे होते. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाहीर गजानन वानखडे व संच यवतमाळ यांच्या शाहिरी जलसा झाला. यावेळी विशाल घाटे, नामदेव गरडे, मनोहर चव्हाण, BR मित्रमंडळ व शाहीर गजानन वानखडे यांनी विनामूल्य शाहिरी जलसा सादर केल्याबद्दल त्यांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी लहुजी शक्ती सेनेचे सचिन खंदारे, सुनील वानखडे, शंकर लांडगे, विनोद वायदंडे, किसन शेळके, आनंद सुरोसे, जनार्दन पडोळे, भारत खंदारे, देविदास गजभार, मनोज गजभार, राहुल हिवाळे, ऋषिकेश जोगदंडे, माणिक गायकवाड, पंकज देडे, सरपंच अलका ढोले, उपसरपंच विजय राठोड, पोलीस पाटील दत्तराव पुलाते, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष सुधाकर चव्हाण, वसंत आडे इत्यादींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शशांक खंदारे यांनी केले, तर आभार दिलीप आडे यांनी मानले. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.